नमस्कार, एम एच झिरो फोर मीडियामध्ये आपलं स्वागत आहे. ठाण्यातील वाघबीळ गावातून आपण ही सर्व लाईव्ह दृश्य पाहतोय. आपल्या सोबत हा जो परिवार आहे, शिवसेनेचे माजी नगरसेवक माणिक पाटील व त्यांचा सर्व परिवार आपल्यासोबत लाईव्ह जोडले आहेत. काल जो आहे तो त्यांच्यावर जो आपण पाहू शकतो की जीवघेणा हल्ला करण्याचा जो आहे तो प्रयत्न करण्यात आलेला. आपण पुन्हा एकदा पाहू शकतो की कशा पद्धतीने त्यांच्या गाडीवर जो आहे ते मोठ्या प्रमाणात काही लोकांनी अज्ञात चार ते पाच इसमांनी रॉड मारून त्यांची गाडी जी आहे ती फोडली आहे. तसंच आपण जर पाहिलं तर मागच्या बाजूला आपण पाहू शकतो की हा जो या ठिकाणी हा जो गेट आहे या गेटवर चढून चार ते पाच युवक आतमध्ये आले होते आणि ते युवक प्रथम दर्शनी असं निदर्-, निदर्शनास आलेलं आहे की नशापाणी करून ते युवक आले होते, अशी देखील गोष्ट निदर्शनास आलेली आहे. सीसीटीव्ही फुटेज जे आहे ते पोलीस प्रशासनाच्या जे आहे ते हाती लागलेले आहे. माणिक पाटील हे गेले अनेक वर्ष शांतीनगर असेल, रामनगर असेल, कैलासनगर असेल, वागळे विभागात नगरसेवक म्हणून काम राहिलेले एक प्रतिष्ठित व्यक्ती ते आहेत. समाजसेवेची त्यांना जाण आहे. त्यांचं संपूर्ण कुटुंब हे सामाजिक कार्य करत असतात. आपण पुन्हा एकदा पाहू शकतो की कशा पद्धतीने त्यांच्या गाडीची जी आहे ती दुरावस्था केलेली आहे आणि फक्त गाडीचीच दुरावस्था नाही तर आपण खाली जर पाहिलं तर चार पाच जे युवक आले होते त्यांनी बाटल्या ज्या आहेत त्या घरावर फेकून मारलेल्या आहेत, दारूच्या बाटल्या घरावर फेकून मारलेल्या आहेत. आपण पुन्हा एकदा पाहू शकतो की संपूर्ण परिसर जो आहे तो काचांच्या खाचानी जो आहे तो संपूर्ण काचांचा खच त्यांच्या संपूर्ण परिसरात जो आहे तो पसरलेला आहे. भीतीचं वातावरण एका ठिकाणी एका अर्थी आपण पाहू शकतो की संपूर्ण गाड्यांच्या काचा या ठिकाणी जे आहे ते फोडण्यात आलेले आहेत. आपण पाहू शकतो की कशा पद्धतीने निर्दयीपणे हे कृत्य या ठिकाणी केलेलं आहे. समाजसेवक माणिक पाटील वागळे विभागात ते राहतात. एक दुर्दैवी घटना आपण पाहतोय की एम एच झिरो फोर मीडियाच्या माध्यमातून आपण ही सर्व लाईव्ह दृश्य पाहतोय की कशा पद्धतीने गाड्यांचं देखील या ठिकाणी जे आहे ते मोठं नुकसान केलेलं आहे. सुदैवाने यामध्ये कोणीही जो प्रवासी प्रवास करत होता अथवा गाडी ही पार्क केली होती त्यामुळे सुदैवाने कोणी यामध्ये बसलेलं नव्हतं. मात्र जर यामध्ये जर कोण बसलेलं असतं तर काय घटना घडली असती याचा आपण विचार देखील करू शकत नाही. आपण पुन्हा एकदा पाहू शकतो की कशा पद्धतीने ही गोष्ट या ठिकाणी घडलेली आहे. तत्पूर्वी आपण अ, माणिक पाटील यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, काय सांगाल, काय कशामुळे नेमकं घडलेलं आहे, कोणावर संशय आहे का आपला?
माझा विषय कोणत्यावर नाही आणि आम्हाला जरी माहिती असला पण आम्ही कोणाला मोठा करू शकत नाही. ज्या आम्ही जे पोलीस स्टेशनला कंप्लेंट केलेली आहे, शिंदेनी आपल्याला चांगला सहकार्य केलेलं आहे आणि जे का आतो एक करासाठी जे आले होते ही माझी मर्डर करायसाठी आले होते.
हे किती वाजता घडलेलं आणि किती तारखेला घडलेलं एक्झॅक्ट
हे पावणे आठ का पावणे नऊ वाजता सर, आठ आठ वाजता आठ वाजता काल सकाळी.
कधी घडलेलं आहे? आणि तेव्हा तुम्ही घरात होता सगळे, मग तुम्हाला कधी कळालं की असं घडलंय सगळं?
हा घरी. आम्हाला माझ्या भावानी मला फोन करून सांगितलं का तुमच्या बंगल्यावर असं असं झालेलं आहे.
आणि सीसीटीव्ही जे सापडले किती इसम आहेत त्यात?
त्याचे पाच लोक आहेत.
तरी आपला यापूर्वी कोणाबरोबर काही दिवसांपूर्वी, काही महिन्यांपूर्वी किंवा काही वर्षांपूर्वी वाद झाला होता, काय झालं होतं का, काय असं काय काय वाटतं का केलं असेल आपण?
काय नाही असं
कारण आपण सामाजिक क्षेत्रात काम करता, चार पाच टर्म नगरसेवक पद आपल्या घरात आहेत, कशामुळे झालं असेल हे काय वाटतं?
आता काय पैशाची लालच आहे, दुसरं काय.
कुटुंब आहेत आपल्यासोबत, त्यांच्या पत्नी, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. ताई, काय सांगाल, कुटुंबामध्ये भीतीचं वातावरण आहे असं समजलेलं आहे, काय भावना व्यक्त कराल?
काय भावना, माझ्या मिस्टरला याच्यापासून धोका आहे, धोका आहे. आणि सकाळी चार पाच लोक आम्ही झोपल्यानंतर आले आणि माझ्या गाड्या फोडल्या, बंगल्यावर दारूच्या बाटल्या फेकल्या. त्यामुळे पोलिसांनी लवकरात लवकर याचा शोध घेऊन त्यांना अटक केलं पाहिजे.
काय काय पहिली रिएक्शन होती जेव्हा कळालं तुम्हाला की हे असं घडलेलं आहे? कसं
आम्हाला फोन आला तर आम्ही घाबरलो, बाहेर आलो, धावत आलो बाहेर. बघितलं तर आमच्या गाड्या बिड्या सगळ्या फोडलेल्या होत्या. बंगल्यात आमच्या काचा होत्या सगळ्या आतमध्ये. बंगल्याची माझ्या काच पण फुटलेली आहे, बिअरच्या बाटल्या आतमध्ये फेकल्या आहेत, माझ्या टेरेसवर फेकल्या आहेत.
कोणाला इतर कोणाला दुखापत झाली आहे का? तुम्ही सगळे आतच होतात का?
आम्ही झोपलेलो होतो, आम्हाला फोन आला तर आम्ही उठलो. दुखापत कोणाला नाही झाली, पण यांना लवकरात लवकर पोलिसांनी शोध घेतला पाहिजे आणि यांचं काहीतरी केलं पाहिजे. माझे मिस्टर बाहेर जातात, काय झालं तर ते जबाबदार राहतील.
आपल्यासोबत ताई होता, त्यांच्याशी देखील आपण संवाद साधला. आपण पुन्हा एकदा पाहू शकतो की माणिक पाटील व त्यांचा संपूर्ण परिवार या ठिकाणी आपण पाहू शकतो की दहशतीच्या वातावरणाखाली आहे. त्यांचे चिरंजीव यांच्याशी देखील आपण संवाद साधणार होता. काय कसं पाहतो या एकंदर प्रकरणाकडे,
आधी ही लय दुःखदायक घटना आहे की असं कधी माझे पप्पा पण एकटे जातात बाहेर कुठे पण बाहेर राहायला, तर एकटे असतात कधी पण. तर ते कधी काय झालं वगैरे तर लोकांना असं लोक आता लोकांची मदत करतात कधी पण. काही का पैसे वगैरे पाहिजे असतील तर कधी काय कोणाला त्रास वगैरे असेल तर पप्पा जातात तिकडे त्यांच्या इथं. असं तर लोक लोकांचा मदत करणारा माणसाबरोबर पण असं व्हायला लागलं तर ते वाईट आहे लय.
काय वाटतं आता समाजसेवेत तुमचं पूर्ण कुटुंब आहे, चार ते पाच टर्म तुमच्या घरात नगरसेवक हे पद आहे, सामाजिक कार्य वागळेमध्ये करता, जेव्हा अशी एखादी घटना घडते तेव्हा मनाला काय वेदना होतात, एक तरुण म्हणून काय वाटतं?
मला एक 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 भीती पण राहते मनामध्ये की असं काय म्हणजे क- कधी रस्त्यावरती वगैरे असं काय झालं. आता ते झोपले होते म्हणून ते कळ- कळालं नाही, तर आता ते त्यांच्या जीवालाच हल्ला होता एक तर एक गोष्ट तर ते भीती असते. तर झोप पण नाही बरोबर, कसं मा- बाहेरून कधी एकट्या वगैरे आले काय झालं त्यामध्ये पण समजत नाही ना म्हणजे.
नातेवाईकांचे वगैरे फोन आलेत का, मित्रांचे?
हा, नातेवाईकांचे फोन आले की काय झालं सर्व विचारतात, म्हणजे असं सर्वांचा हालचाल म्हणजे करा ते लोक करतात. म्हणजे हम्म. शिंदे गटाचे नगरसेवक आहेत, तर आता त्यांच्याशी पण बोलणं करणार आहे नंतर. तर
आपण ज्या पक्षात काम करता, आपण शिवसेना शिंदे गटात म्हणजे शिव मुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण काम करतो, मुख्यमंत्र्यांचं याबद्दल काही फोनवर आपलं बोलणं झालं का?
हा.
त्यांच्यापर्यंत ही बातमी पोहोचली आहे का?
अजूनपर्यंत अजूनपर्यंत काय बातमी त्यांच्यापर्यंत पोहोचली नसेल आणि आम्ही पण फोन करणार आहे, म्हणजे आता त्यांना हा त्यांचे त्यांना कळवणार आहे, भेट घेणार आहे, कळवणार आहे त्यांना पण.
भेट घेणार त्यांची? काय वाटतंय यामागे काय राजकीय आकस आहे, सूडबुद्धी नव्हते, तुला काय वाटते तरुण म्हणून?
म्हणजे असं ते सगळे पैशांची मागणीसाठीच आलेले असे आम्हाला तर वाटते, का की पप्पा कसे हर जाग्यांवरती मदत करतात, पैशांविषयी देतात, पण ते कसं त्यांची अ- अपेक्षा जास्त होती की मला जास्त पैसे भेटले पाहिजे, असं नाही की कमी द्या तुम्ही, पण जेवढं ते करू शकतात मग तेवढी ते करू करतात.
आता काय पूर्ण मा- पाटील कुटुंबाची काय भूमिका असणार आहे पुढे? काय कसं आहे, पोलिसांनी काय सहकार्य केले काय?
आता पोलिसां पोलिसांना बोलतायत आम्ही सहकार्य करतायत पूर्ण.
हा,
आता जेव्हा पकडले जातात अजून प- शोध शोध तर करतात त्यांची, पण अजून पकडले गेले नाहीत, पण लवकरात लवकर ते बोलतायत पकडले जाणार.
किती जण होते तुम्ही टोटल घरात?
आम्ही प- आता मी तर नव्हतो, माझे म- प- पप्पा होते आणि वाईफ होती, बस तेवढे दोघंच होते. आणि ते पण रूम मध्ये होते आतमधल्या, तर म्हणून ते कळालं नाही.
मी ताईंकडे येतो. ताई, आपण घरात होतात, महिला भगिनींच्या सुरक्षेचा प्रश्न देखील यामध्ये गंभीर म्हटला जातो, कारण सुदैवाने की आपल्या गाडीलाच नुकसान झालं, गाडी ही निर्जीव वस्तू आहे, पण त्या गाडीमध्ये जर एखादा इसम बसला असता किंवा घरावर आपण म्हणतात की त्या काच देखील फुटलेले, जर काय झालं असतं तर काय सांगाल याबद्दल? एक पोलीस प्रशासनाकडे एक बहीण म्हणून काय विनंती कराल?
नाही, त्यांनी आता लेडीज असतात, आता त्यांचं पण वय झालंय, त्यांनी जरा लवकरात लवकर लक्ष दिलं पाहिजे. आता तिथं आम्ही काय बेडरूम मध्ये झोपलो नव्हतो म्हणून, नाही तर आमच्या जीवघेणी हानी झालीच असती आमची. काय ते दुखापत झाली असती, एवढी दारूच्या बाटल्या फेकून मारल्या. ते सगळ्यांना सहकार्य करतात वार्डातल्या, कुणाला असं नाही म्हणत नाही पैशासाठी. आजपर्यंत खूप त्यांनी मदत केलेली आहे, अजून पण करतात. पण ते लोकांनी समजून घेतलं पाहिजे. जास्त पैशाची मागणी करलं तर ते तर कुठून आणणार? पण आम्ही एवढ्या लोकांना मी आम्ही कधीच रिकाम पाठवत नाही लोकांना की पैसे आम्ही देतोच त्यांना. पण तुम्ही जास्त मागणी केली तर आम्ही कसं काय करणार? नगरसेवक आहेत ते पाच आता पंचवीस वर्ष निवडून येत आहेत, सगळ्यांना मदत करतायत. पण सगळ्यांनी जर असं केलं तर त्यांना तुम्ही साथ दिली पाहिजे का असं केलं पाहिजे त्यांच्याबरोबर?
गुन्हा नोंद झालाय ना गुन्हा?
हा, गुन्हा नोंद आम्ही केलेला आहे कासरवाडी पोलीस स्टेशनला.
तर आपण पाहू शकतो या ठिकाणी संपूर्ण जो परिवार आहे माणिक पाटील परिवार यांच्याशी आपण एम एच झिरो फोर मीडियाच्या माध्यमातून संवाद साधलेला आहे, कारण त्यांच्यावर जी जी घटना घडलेली आहे, त्यांच्या जो जो हल्ला झालेला आहे तो तर हल्ला झाल्यानंतर त्यांच्या कुटुंबाची काय मानसिकता आहे हे देखील जाणून घेणं तितकंच महत्वाचं आहे. सीसीटीव्ही फुटेज जे आहे ते आपल्या हाती लागले. पुन्हा एकदा आपण पाहू शकतो की कशा पद्धतीने ज्या मोठ्या प्रमाणात का काचांचा खच या ठिकाणी पसरलेला आहे, बाटल्या अक्षरशः बंगल्यामध्ये फेकून फेकलेल्या आहेत, महिला होत्या त्यामध्ये घरामध्ये राहणाऱ्या, त्यांच्या देखील जीवाला जो आहे तो धोका निर्माण झालेला आहे. त्यामुळे पोलीस प्रशासन नक्कीच याच्यावर कारवाई करेल अशी आशा आहे. वैयक्तिक सूडबुद्धीने ही जी आहे ती गोष्ट केलेली असू शकते असं देखील शंका या ठिकाणी व्यक्त केली जाते. पुन्हा एकदा पाहू शकतो की कशा पद्धतीने ही जी त्यांची गाडी आहे ती जे आहे ते जे आहे ते आपण पाहू शकतो की या गाडीचं देखील मोठ्या प्रमाणात जे आहे ते नुकसान झालेलं. पुन्हा एकदा पाहू शकतो की कशा पद्धतीने गाडीची एकूण ना एक काच या ठिकाणी जी आहे ती फुटलेली आहे. माणिक पाटील जे गेले अनेक वर्ष गेले चार पाच टर्म ह्या यांच्याकडे जे आहे ते नगरसेवक पद आहे, ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे एक निष्ठावंत सहकारी म्हणून ते काम करतात. आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो की त्यांच्या कुटुंबावरही एक वेळ आलेली, त्यांनी न्यायाची मागणी पोलीस प्रशासनाकडे केलेली आहे. आणि पुन्हा एकदा पाहू शकतो की हे जे त्यांचं एक निवास आहे, आपण त्यांच्या निवासाच्या बाहेरून ही लाईव्ह दृश्य पाहतोय की या ठिकाणी देखील आपण पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात अ, दगड आणि ज्या काचा आपण म्हणू शकतो की अ, जे आहे ते अ, हे अ, काय बोलतात ते अ, ह्या गोष्टी मारून हल्ला केला, मात्र सुदैवाने कोणालाही जे लागलेलं नाही. ठा वाघबीळ येथील अ, माणिक पाटील यांचं जे निवासस्थान आहे, वागळे प्रभाग समितीचे ते अध्यक्ष देखील राहिलेले आहेत, त्यांच्या कुटुंबाशी आपण संवाद साधलेला आहे. पोलीस प्रशासन याच्यावर नक्कीच कारवाई करेल व अशा पद्धतीने जर कोण हिंसा करत असेल आणि हिंसेच्या माध्यमातून जर दहशत पसरवत असेल तर अशा लोकांना पोलीस प्रशासन नक्कीच बेड्या ठोकेल अशी आशा व्यक्त करूया. M H zero four media, आवाज अन्यायाविरोधाचा.
Yeah.